गुड आफ्टरनून मित्रांनो. तर आम्ही आता हळद काढून झालेली आहे आणि हे बघा, चाललोय आम्ही आता माकुड्या शोधायला. तर रानातली एक अशी रानभाजी आहे, ती आदिवाशांना नक्की माहीत असेल, तर ती शोधायला चाललोय आणि ती सापडल्यावर तुम्हाला नक्की दाखवू. तर कंटिन्यू राहा व्हिडिओ मध्ये. टन टन. तर आपण पोचलेलो आहे बर का. आणि इथं मंदिर आहे, मंदिर नाही, मस्जिद आहे पीर बाबाचं. तर आता आपल्याला ह्या डोंगराच्या कडेकडेने डायरेक्ट वरती जायचंय. तिकडं वरती म्हणजे वरती जातोय का नाही काय माहिती, बघू. खाली जर सापडलं तर वरती नाही जायचं. आता इथूनच शोधायला सुरुवात करायची. कसं वातावरण आहे बघा मग, एक नंबर. या पाण्यामध्ये काय पळतंय एवढं बघा, कसं पाणी आहे. आणि इकडे बघा कसे फिरताय. इकडे शेळ्या पण मस्त गवत खाऊ राहिलं हिरव्या हिरवं. कसं आहे मग, नाद करते का? यावंच लागतं डोंगराला फिरायला. मी तर इथंच दमली बाबा, कधी चढायची वरती.
काही क्या बिट्टो.
दमली बाबा. उचलून घ्यायचा का मला?
अजून सापडलीच नाही आम्हाला भाजी.
अजून सापडली नाही, थांबा, सापडलं दाखवत तुम्हाला भाजी.
आता बघा, ही आहे अमेझॉनची जंगल.
मित्रांनो बघा, भाजीसाठी अशा जंगलातून अशा याच्यामधून घुसायला लागतं, तेव्हा शोधतात कुठे झाड. पण अजून एक पण नाही भेटलं बरं का.
हे बघा, जंगल में शोर.
मोकार गवत आहे भो.
आम्हाला अजून एक भाजीचं झाड भेटलं नाही.
एक भाजी सुद्धा नाही भेटली तर.
मी इकडून जातो.
मित्रांनो, भेटलेली आहे, पण ती कोणीतरी तोडूनच नेलेली आहे. बघा, अशी भाजी राहते. हे बघा.
त्यालाच बोलतात माकुड्या. नका उपटू, कशाला उपट्यात?
उपटून लावाय घेतो आता घरी. हे इकडे डोंगराला यायलाच नको. तर घे ग, धर.
याला कवळे कवळे असतात का कोंब फुटलेले, त्याची भाजी करतात, पण हे कोणतरी तोडून नेलेले, त्याच्यामुळं आपल्याला काही भेटली नाही. असे असतात माकुड, इसको बोलते माकुडे. चला, वरती जायचं डोंगरावरती.
नको नको.
मग चालू, कोंब नाही फुटलेलं.
हे बघा, अर्चना पाटीलला सापडलेली आहे.
हे बघा.
ती पण कोणीतरी नेलेली आहे.
ती पण तोडलेली कोणीतरी. बघा, इथं भरपूर आहे, छोटे छोटे. बघा, हे असतात ना कोवळे, तर याचीच भाजी करतात, पण ते लय छोटे छोटे आहेत.
ते खातात पण.
असे खातात, त्याने भूक वाढते बरं का मित्रांनो.
आहे का तिथं? हे बघा, इथं पण. हे बघा.
कोणतरी. आपण थोडे लेट झालो यायला, त्या बडद्याच्या भाजीसारखं. बडद्याची भाजी पण लेट आणाय गेलो म्हणून ती पिवळी पडली.
तर भरपूर झाडं सापडलेले आहेत.
हे बघा.
हे बघा, भरपूर आहे. इकडं पण हे बघा, इकडं भरपूर आहे.
हे आपल्याला बघा अशी भाजीला लागते.
हो.
ही ही साईज
हे बघा, भरपूर झाडं इकडं पण हे बघा, इकडं आतमध्ये पण आहे बरंच.
भरपूर आहे बरं का इथं.
ते तिकडून पण आहे, त्या बाजूला पण आहे.
आतमध्ये भरपूर आहे. ती आता मस्त तोडायची आणि घरी जाऊन मस्त स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आणि पाट्यावरची अशी ठेचून घ्यायची आणि कांद्यामध्ये गरम करायची.
ते दाखवू नंतर आपण हे.
सांगते मी त्यांना भाजी कशी बनवायची.
तू तोडून घे.
दमले मी पार. बघा किती वरती आलोय, खाली दाखवा.
बघा खाली, अजून वरती जायचंय, वरती खूप दूर आहे. हे बघा, तिकडे 2-3 जण गेलेत आमचे. इकडे खालून आलोय फार. भरपूर भाजी मी पण तोडू लागतो आता.
तोडू लागा, नाही तर मला नाही उरकणार. भरपूर आहे इथं.
इकडं पण, तिकडून पण आहे.
ही अशी पण घ्यायची का?
हो, घे. हे घेऊ का?
नका घेऊ ती. कवळी कवळीच घ्या, अशी कोंब फुटलेली नवीनच.
हो, तिकडे आतमध्ये पण आहे बघ ना.
घेते मी, बघते ना. तर फायनली मित्रांनो, आपल्याला खूप सारी भाजी भेटली आहे आणि गगनात मावेना आनंद. <laughs> तर एवढं टाइम म्हणजे किती मेहनत घ्यावी लागते बघा मग तुम्ही या भाजीसाठी. ती भाजी काय एवढी सोपी नाहीये भेटणं म्हणजे.
उपटूनच आली डायरेक्ट.
डोंगराला यायची, ती शोधायची.
कुठं आहे?
हे काय इथं आहे ना.
कुठं? हा ग, हे बघा मित्रांनो, टपरे टपरेने आलोय.
अगर इधर से नीचे गिर गए ना तो सीधा नीचे जाकर लँड होगा.
डर के आगे जीते. हे बघा, असं जायचंय.
आता इथं शोध सापडली बर का मला, मी तोडते ही.
ते खोड. तर चला.
बघा, दम पण भरपूर लागलाय मला बर.
चला. हे बघा,
आणि बघा चला, भाजी आहे इथून.
भाजी आहे पण इथं मी माझं बघू का भाजी बघू. ओ my God, इतना डेंजरस रास्ता. ओ my God, मैं तो आया. हे आजा आजा. तिला सवय आहे ती डोंगराची.
<laughs> डोंगराची आणि खाली गेल्यावर मग.
चल पटापट, वर माणसं गेल्यात बघ. हे बघा कड्डा कड्डा, कड्ड्याच्या वरून चाललोय आम्ही आता.
बड़े खतरनाक जंगल में आए भाई, बड़ा ही खतरनाक जंगल है.
ओ my God, इधर तो सटकता है.
पैसे
जल्दी आ, जल्दी आ बंदर, जल्दी बंदर, जल्दी.
चप्पल माझ्याकडे दिली आणि चालत पुढं पुढं.
बंदर बंदर, रास्ता देखना है.
बापरे.
ये देख, रास्ता इधर से जाने का है हमको.
अयो नाही मम्मी, त्यांच्या सोबत पाठीमागे चला.
चला चलो चल.
इटन खालून.
हम्म.
अयो, इतना डेंजर काढा आहे.
वातावरण बघू शकता, नेचर.
इथून जर खाली गेलो ना, नेचर पण बघायला भेटणार नाही आयुष्यात कधीच.
लय खोल आहे इथं, खोल तर लय. कुठून? इकडूनच.
मला माहिती आहे, इथून इथून. झाडाची सावली.
चला.
हा, दमले आता मी, ताकद नाही राहिली.
जमले नाही. चलो, अजून लय वर जायचंय फार. जा जा.
दोन्ही हातामध्ये, लोक चप्पल पायात घालतात, मी हातात घातली.
तिकडं तल.
फायनली. अयो,
फायनली नाही पोचलो, अजून लय आहे.
घाम बघा. बापरे, मला तर चक्कर येऊन राहिली खाली बघून. लय लय मेहनत करावी लागते.
आपलं घर कुठं आहे सांग बरं. दाखव ना आपलं घर. मी दाखवू का?
आपण थोडी इकडे राहतो.
मग कुठं?
आपण इकडे राहतो.
पळे.
ओ, आपण इकडून आलो, इकडे नाही आपलं घर कुठं.
कुठं आहे कुठं?
तिकडं.
इकडं.
हम्म.
<laughs> मी दाखवू का तुला घर आपलं? टाकी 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 कुठे आहे? ते पारगाव ते नाही, मंगरूळ नाही, पारगाव ते, मंगरूळ पारगाव.
कशाची टाकी?
आपण कुठं राहतोय सांगू का? ते तिथं राहतोय. मोठं बेट आहे.
लय मोठे आहे का?
बेटड बेटड.
आपल्याला फक्त त्याची काय कवळी कवळी तोडायची फक्त ही. चांगली गवसली.
हम्म.
तोडू लागा की.
तोड, मी पुढं सापडतो हो.
शेवटवरती आलोय, टर्निंग पॉइंट.
इकडं पण आहे टर्निंग पॉइंट. अजून गाडी बघा कुठे आहे आमची. हे इथं गाडी बघा, गाडी दिसत असेल. थोडं खाली जायचंय. मोर कसं बघतात बघा.
मोर कशी ओरडतात बघा ना, मोर.
चलो.
तर मित्रांनो, आपण डोंगर उतरून आलो आहे. आपल्याला भरपूर भाजी भेटली आहे. तर रेसिपी करताना जर जमलं तर तुम्हाला नक्की दाखवू. तर व्हिडिओ कसा वाटला आणि आमची रानभाजी कशी वाटली तर कमेंट करून नक्की सांगा. आता आम्ही चाललोय घरी. Tata, bye.